मी आज बोराळे येथे आमचे मनसेचे उपतालुकाध्यक्ष मारुती वाघमारे व त्यांच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी ईगल ग्रुप गणेश मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिराचं, रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. त्या शिबिराला भेट देण्यासाठी आज बोराळे गावामध्ये आलेलो आहे. आपण बघताय या ठिकाणी प्रचंड जल्लोष आहे, प्रचंड उत्साह आहे. निश्चितपणे या भागातील जनता माझ्या पाठीशी उभी राहून मला आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे.
काय संकल्पना असणार आहे मंगळवेढ्यासाठी?
निश्चितपणे या ठिकाणी मंगळवेढ्यामध्ये फिरत असताना बघतोय की या ठिकाणी कसल्याही प्रकारचा विकास झाला नाही. या ठिकाणच्या लोकप्रतिनिधींनी फक्त लोकांना खोटी आश्वासनं देणं आणि लोकांना फसवणं एवढंच काम या ठिकाणी झालेलं दिसतंय. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून या भागाचा विकास करणं हेच आपलं ध्येय आहे. कारण या ठिकाणी मंगळवेढ्यामध्ये मी फिरत असताना, या ग्रामीण भागामध्ये फिरत असताना या ठिकाणचे अनेक कुटुंब त्या ठिकाणी पुण्या मुंबईला स्थायिक झालेले आहेत. कारण या ठिकाणी रोजगाराची संधी उपलब्ध नाही. या ठिकाणी शिक्षण घ्यायचं आणि नोकरीसाठी काम धंद्यासाठी पुण्या मुंबईला जायचं असं या भागातलं मला चित्र दिसतंय. अनेक गावामध्ये मी गेलो असता त्या ठिकाणी मला सगळं म्हणजे अनेक कुटुंब या ठिकाणी त्या ठिकाणी घरांना कुलूप लावलेलं दिसतंय. अनेक घरं त्या ठिकाणी ते स्थायिक झालेले आहेत. या ठिकाणी माझा असा संकल्प आहे की येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे या ठिकाणी 5 स्टार MIDCची स्थापना करून, निर्मिती करून मंगळवेढा भागातील सर्व तरुण मुलांना, मुलींना या ठिकाणी रोजगाराची संधी कशा पद्धतीने उपलब्ध करून देता येतील त्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे.
मंगळवेढा शहरामध्ये तुम्ही कुस्तीचं मैदान ठेवलं आहे आणि या कुस्तीच्या पोस्टरवर अनेक मातब्बर नेत्यांचे फोटो दिसत आहेत, जसं की मंगळवेढ्याचे लक्ष्मण ढोबळे सर असतील, अभिजित पाटील असतील, काय सांगू?
आणि यामध्ये त्यांचे फोटो टाकले म्हणजे तुमच्या लक्षात आलंच असेल, सगळ्यांचा माझ्या पाठीशी आशीर्वाद आहे. मंगळवेढ्याला राजकारणाचा विषय नाही, कुस्तीचं मैदान आहे आणि त्या कुस्तीच्या मैदानाला त्या ठिकाणी सगळेच लोक उपस्थित राहणार आहेत.
आणखीन कोणी संपर्कात?
अनेक लोक संपर्कात आहेत, हळूहळू तुमच्या लक्षात येईल. कारण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये काम करणारा कोण माणूस आहे, काम करणारा कोण माणूस, कोण काम करत नाही, कोण लोकांना फसवतंय, कोण लोकांना खोटं भूलथापा देतं आहे, हे सगळ्यांच्या लक्षात आले. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये अनेक पक्षाचे कार्यकर्ते, अनेक पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश करतील, आम्हाला सहकार्य करतील याची मला खात्री आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.